बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात शिवसेनेचा झंझावात. शिवसेना जिल्हाप्रमुख युवराज धानोरकर यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या सदस्य नोंदणी अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. बल्लारपूर, मूल आणि पोंभुर्णा शहरात शेकडो नागरिकांनी शिवसेनेचे सदस्यत्व स्वीकारून पक्षावर आपला विश्वास दाखवला आहे. इतर राजकीय पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही युवराज धानोरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे संपूर्ण विधानसभा क्षेत्रात शिवसेनेच्या ताकदीत मोठी भर पडली आहे. या अभियानात युवासेना जिल्हाप्रमुख शैलेश केळझरकर, शहर प्रमुख पवन यादव, तालुका प्रमुख अक्षय पवार, महिला आघाडी जिल्हाप्रमुख भारती राखडे, विधानसभा प्रमुख शीतल वेलपुलवार तसेच विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बल्लारपूर, मूल आणि पोंभुर्णा शहरात झालेल्या या सदस्य नोंदणीमुळे शिवसेनेचा झंझावात अधिक वेगानं पुढे सरकत असून आगामी काळात या अभियानाचा राजकीय समीकरणांवर ठसा उमटणार यात शंका नाही.